नमस्कार सर्वांचे कथालेखन Marathi Story या चॅनेलमध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत त्या कथेचं नाव आहे ओलांडा आणि लेखिका आहे दिव्या चौधरी. या कथेत सांगितलेला प्रसंग एक खरा अनुभव आहे. अंधश्रद्धा पसरवण्याचा कुठलाही हेतू नाही. कथा सत्य असली तरी पात्रांची नावे मात्र इथे बदललेली आहेत. काही वेळा काही गोष्टी, घटना या अगदी अपरिचित आणि आश्चर्यकारकरित्या घडतात. अंधश्रद्धेवर माझा विश्वास नाही, पण आपल्या जवळच्या व्यक्तींसोबत आपल्या उपस्थितीत जेव्हा असं घडतं तेव्हा विचार करण्यास भाग पडतं. अशीच एक कथा. सण असल्यामुळे घरातील सर्व मंडळी आजोळी जमले होते. त्यात लग्न होऊन सासरी गेलेल्या दोन तीन जणीसुद्धा होत्या आणि त्यासोबत घरातल्या इतर मुलीसुद्धा होत्या. रामनवमीच्या दिवशी गावात रथ उत्सव साजरा केला जातो. त्यामुळे सर्व बहिणींनी मिळून रथ रथ उत्सव पाहायला जाण्याचं आधीच ठरवलं होतं. भाऊबीज नंतर रथ उत्सव असतो आणि याच दरम्यान देवीचं सोंग काढण्याची प्रथासुद्धा असते. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा सोंग निघाले. त्यात पूर्वी आजोबा आणि त्यांचा एक ग्रुप हे सगळं सांभाळत असत. त्यात आजोबासुद्धा सोंग घ्यायचे. त्यानंतर मोठे मामा यात सहभागी झाले. देवीची छाया असलेले काही तरुण यात सहभागी होतात. मामाने काही वर्ष सोंग बनण्याचा मान घेतला. त्यानंतर ते फक्त ग्रुपमध्ये सहभागी होतात. सोंग निघण्यासाठी वस्त्र, टोप, चेहऱ्याला शेंदूर लावला जातो. टोप हा मोरांच्या खूप साऱ्या पिसाऱ्यांनी सजवला जातो. वेगवेगळ्या देवींचे सोंग यात घेतले जाते. अशी ही सगळी तयारी एक महिना आधीपासूनच सुरू होते. भाऊबीज ही रामनवमीपर्यंत साजरी केली जाते, म्हणून सगळे राम रामनवमीच्या दिवशी एकत्र जमतात व सगळ्या बहिणी मिळून भाऊ, मामा मुलांना ओवाळत होत्या. जवळजवळ लहान मोठ्या मिळून सात आठ जणींचं ओवाळून झाल्यानंतर रथयात्रा बघायला जाण्याचा प्लॅन होता आणि तिकडून आल्यावर रात्रीचं जेवण करूया असं ठरलं. पण ओवाळून झाल्यानंतर गप्पा मारता मारता साडेआठ कधी वाजले कळलंच नाही. तर त्यात माझी मावशीची मुलगी, ती आम्हा बहिणींमध्ये सर्वात मोठी, ती बोलली की चला आता आपण निघूया, रथ भवानी मंदिरापर्यंत पोहोचला असेल, आपण जाऊया तिकडे. रथयात्रा ही पूर्ण गावाला वेढा घालून साजरी होते, त्यामुळे रथ किती वाजता कुठल्या ठिकाणी असेल हे सर्वांना माहीत असतं. तेवढ्यात मामा बोलला की आता नको, आता नको जायला, खूप रात्र झाली आहे. तेवढ्यात ताई त्याला म्हणाली, अजून साडेआठ झाले आहेत, आम्ही जाऊन परत अर्धा एक तासात परत येतो. त्या मागोमाग आजीसुद्धा बोलली, नका जाऊ एवढ्या रात्रीचं. तरी आम्ही कोणी ऐकले नाही आणि आम्ही रथयात्रा बघायला निघालो. रथयात्रा असल्यामुळे गाव बारा वाजेपर्यंत जागी असत, त्यामुळे सगळीकडे लोकांची वर्दळ असते. रथयात्रा बघून परत जाणारे लोक दिसू लागले. काहींच्या मुलांच्या हातात फुगे, वेगवेगळ्या प्रकारची खेळणी होती. सर्वच वातावरण अगदी उत्साही आणि आनंदी होते. रथ यावेळी बाजारपेठेत असलेली भवानी मंदिर या ठिकाणी होता. आम्ही सर्व रमत गमत निघालो. मध्येच आमच्या दोघा लग्न झालेल्या बहिणी त्यांच्या गुपित गोष्टीत रमलेल्या होत्या. एकमेकांच्या संसाराविषयी त्यांची चर्चा चालू होती आणि त्यांची मुलं आमच्यासोबत चालत होती. त्यात मध्येच खेळण्यांची दुकाने पाहून हट्ट करत होती. चालताना आम्ही खूप गमतीजमती करत चालत होतो. आता मी काहीशा जास्त वर्दळ असलेल्या ठिकाणी पोहोचलो. अर्थातच रथ तिथेच आसपास होता. परंतु त्याही वेळेस रथाच्या समोर रथयात्रा बघण्यासाठी, काही रथाला ओवाळण्यासाठी असंख्य अशा लोकांची वर्दळ होती. त्यामुळे प्रत्येकजण बाजारपेठेत असलेल्या दुकानांच्या पाट्यांवर आपापली जागा सांभाळून घेत होतो. कारण जमिनीवर खाली उभे राहून गर्दीत रथ व्यवस्थित बघता येत नाही, म्हणून प्रत्येकजण आपापली जागा सांभाळत होता. आम्हीसुद्धा एका दुकानाच्या ओट्यावर बसलो आणि रथ येण्याची वाट बघू लागलो. पाच दहा मिनटं झाले, पण तरीसुद्धा अजून रथ आला नाही. म्हणून माझी मोठी बहीण म्हणाली, आपण थोडं पुढे जाऊन थांबू, मला वाटतपर्यंत येण्यापर्यंत अजून भरपूर वेळ आहे, म्हणून आपण पटकन पुढे जाऊन रथाचे दर्शन घेऊन परत निघूया. सगळ्यांनी होकारार्थी मान डोलावली आणि परत सगळे पुढे चालायला लागले. थोडं अंतरावर चालल्यानंतर अजून थोडी गर्दी वाढली, म्हणजे चालायलासुद्धा जागा नव्हती इतकी. मग आम्ही वाट काढत मुलांना सांभाळत एका दुकानाच्या ओट्यावर जायला निघालो. तेवढ्यात आमच्याच परिवारातील मामाची बायको आणि आमच्या काही मावश्या त्या ओट्यावर बसल्या होत्या. त्यांनी आम्हाला हाक मारली आणि त्या ओट्यावर बोलवून घेतलं. आता आम्हाला चांगली जागा मिळाली होती रथयात्रा व्यवस्थित बघण्याची. दोघं लग्न झालेल्या मोठ्या बहिणी दिवाळीतच आणि खाजगीमध्ये म्हणजे अक्षय तृतीया या दोन सणांना माहेरी येतात. त्यामुळे त्या आपापसात बोलायला लागले. घरी येऊन पाहुणचार करायचा आग्रह करू लागले. तेवढ्यात रथाचा उजेड दिसू लागला. रथ हळूहळू पुढे येत होता. प्रत्येकाचे लक्ष आता रथाकडे गेले. रथ खूप उंच आणि सुंदर फुलांनी सजवलेला असतो. लहान मुलेसुद्धा आता रथाकडे काहीतरी नवीन आहेत अशा नजरेने बघत होते. हळूहळू रथ पुढे सरकत होता. आता रथ आमच्या समोरच होता आणि रथात असलेले ब्राह्मण बंधू केळ्यांचा प्रसाद रथावरून भाविकांकडे फेकत होते.
प्रत्येकजण प्रसाद घेण्यासाठी पुढे सरकत होता. आम्हीसुद्धा प्रसाद झेलला आणि ग्रहण केलं. आता आमचं रथाचं दर्शन घेऊन झालं होतं. प्रत्येकजण आपापल्या मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये तो क्षण टिपत होता. हे सगळं झाल्यानंतर आम्ही तिथून निघालो. परत येताना वाटेत असलेली खेळण्यांची दुकानं बघून माझ्या बहिणींच्या मुलांनी ते घेण्यासाठी आग्रह केला म्हणून आम्ही थांबलो आणि त्यांच्यासाठी खेळणी घेतली. परत आम्ही आमच्या वाटेला लागलो. आता काहीशी गर्दी कमी झाली होती. रस्ता थोडा सामसूम होता, पण तरीही आम्ही आमच्या वाटेने गमती जमती करत जात होतो. तेवढ्यातच एक वेडा विचित्र बडबड करत, विचित्र हालचाली करत आमच्या समोरून येत होता. माझ्या बहिणीची मुलं त्याला बघून घाबरली. तसं आम्हालासुद्धा भीती वाटत होती, पण त्यांनी काही विचित्रपणा करू नये याची. मग आम्ही थोडं बाजूला सरकून चालू लागलो आणि तो वेडा आमच्या बाजूने बडबड करत पुढे निघून गेला. आता मला थोडं हायसं वाटलं. आम्ही आता घरापर्यंत पोहोचलो होतो. थोड्या वेळाने आम्ही घरी पोहोचलो आणि पटापट जेवायला घेतलं. सगळे वाट बघत होते. तसं अर्धा एक तास सांगून आम्ही तब्बल दोन तास घराच्या बाहेर होतो.
त्यामुळे प्रत्येकाने आपापल्या परीने आम्हाला रागावून घेतलं आणि पटापट जेवून झोपायला सांगितलं. आम्ही जेवण केलं आणि अंथरूण टाकून झोपलो. सगळे कूस आलटून पालटून झोपण्याचा प्रयत्न करत होते. तेवढ्यात माझ्या मावशीच्या मोठ्या मुलीला थंडी भरून आली. तसं उन्हाळ्याचे दिवस अजून संपले नव्हते, तरी तिला थंडी वाजत होती. अचानक बाहेर कुत्र्यांचा भुंकण्याचा आवाज यायला लागला होता. तिला थंडी भरली आहे फक्त तिच्या बाजूला झोपलेल्या माझ्या मावशीला माहीत होतं. तर तिने तिच्या अंगावर पांघरूण घातलं. आता कुत्र्याच्या भुंकण्याच्या आवाजाने झोप येण्याची शक्यता अजून कमी झाली. सर्वजण झोपण्याचा प्रयत्न करत होते. कुत्र्यांच्या भुंकण्याच्या आवाजामुळे कुणालाही झोप येत नव्हती. आम्ही सर्वच फक्त अंथरुणावर पडून होतो. माझ्या मावशीच्या मुलीला खूप थंडी भरून आली होती आणि हे फक्त मावशीला माहीत होते. मावशीने स्वतःसाठी असलेली गोधडीसुद्धा आता बहिणीच्या अंगावर टाकली, तरी तिची थंडी काही कमी होत नव्हती. अचानक ती बोलायला लागली, मला थंडी वाजते आहे, अजून गोधडी दे. आणि ती कुडकुडायला लागली. सर्वजण जागीच होते, त्यामुळे तिचा आवाज ऐकून आधी आजीने विचारले, काय झालं? तर मावशीने सांगितले, तिला थंडी भरून आली आहे. हे खूप ऐकून सर्व उठून बसले, कारण सर्वांना उकडत होते. पंखा चालू असूनसुद्धा आता तिला थंडी वाजते आहे हे ऐकून आम्ही सर्व काळजीपोटी उठून बसलो. कुणीतरी लाईट ऑन केला, कारण मावशीची मुलगी आता जोरजोरात बोलत होती, कुडकुडत होती. खरं तर ती अंथरुणात चक्क उडत होती. घड्याळात रात्रीचे एक वाजलेले होते. यावेळी डॉक्टरसुद्धा भेटणार नाही, त्यामुळे सर्वजण काळजीत होते. पण तिची परिस्थिती पाहून कुणालाही वाटत नव्हतं की ती आजारी असल्यामुळे तिला थंडी वाजत आहे. हे काहीतरी वेगळं आहे हे सगळ्यांना कळालं होतं. त्यामुळे सगळ्यांची झोप पुरती उडाली आणि सर्वांच्या मनात जे काही चाललं होतं ते कोणी बोलायची हिंमत करत नव्हतं. पण आजी बोलली, म्हणून आम्ही सांगत होतो नका जाऊ, पण तुम्ही ऐकलं नाही. या दिवशी लोकांनी रस्त्यावर उतारे वगैरे फेकलेले असतात. तिच्या ओलांडण्यात आलंय बहुतेक काहीतरी. हे ऐकून आता सर्वांची खात्री झाली की ते जे विचार करताय हा त्यातलाच काही प्रकार आहे. रात्री एक वाजले होते, त्यामुळे सोंग घेतलेला पूर्ण ग्रुप परत आला असेल आणि मामाला बोलावून घेतलं पाहिजे असं सर्वांना वाटलं. कारण ताई आता उठून बसली होती, पण तिचे डोळे बंद होते. दोघं हात एकमेकात घट्ट बांधून ठेवले होते तिने आणि ती फक्त बडबडत होती. काय ते कुणालाच कळत नव्हतं. तेवढ्यात कोणीतरी मामाला फोन केला आणि बोलावून घेतलं. ते परत येऊन शेजारचे दोन घर सोडून असलेल्या घरात सगळा साज उतरवून गप्पा मारत बसले होते.
मामा आला आणि त्याने पाहिले. सर्वांना त्याने बाजूला व्हायला सांगितले. तिला हाक मारत तो डोळे उघडायला सांगत होता, पण ती ऐकत नव्हती. एवढ्यात मामाच्या ग्रुपमधला एक मित्र पण आला. तो सगळं बघत होता. त्यालाही घटनेची थोडीफार कल्पना आली. मामा आणि ते मिळून तिला उचलून देव्हाऱ्याजवळ घेऊन गेले. तिथे ती ओरडायला लागली आणि हे पाहून सर्वांनाच घाम फुटला. तिला ते डोळे उघड म्हणून सांगत होते, पण ती ओरडत होती, नाही ना, मला त्रास होतोय.
हेच परत परत ती बोलत होती. मामाने देवाऱ्यात असलेला कुंकू तिच्या कपाळाला लावला आणि तो काहीतरी देवीचे मंत्र म्हणत होता. तशी ती सोडा सोडा म्हणून ओरडत होती आणि मामा तिला सांगत होता, मी आहे ना मामा, कुणी तुला काही करत नाहीये, तू डोळे उघड म्हणून तो तिला सांगत होता. ती ओरडत ओरडत रडायला लागली, पण नंतर हळूहळू शांत झाली. ती तिथेच पडून होती आणि दोन तीन मिनिटांनंतर तिने डोळे उघडले आणि ती सर्वांना बघायला लागली. तेव्हा तिला पूर्ववत झालेलं पाहून सर्वांचा जीव एकदाचा भांड्यात पडला. नंतर बरेच दिवस या गोष्टींची चर्चा चालू होती घरात आणि ताईला काय झालं होतं काहीच आठवत नव्हतं. पण असो, शेवट चांगला तर सगळं चांगलं. इथेच आपली कथा समाप्त होते. या कथेच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारे अंधश्रद्धा पसरवण्याचा हेतू अजिबात नाही. हा फक्त एक अनुभव इथे लेखिकेने शेअर केलेला आहे. तर अशी ही अनुभव असलेली छोटीशी कथा जर तुम्हाला आवडली असेल तर कमेंटद्वारे कमेंट करून नक्की कळवा. तसेच कथा आवडली असेल तर तुमच्या जास्तीत जास्त मित्रपरिवारांसोबत शेअर करायला विसरू नका. कथा आवडली असल्यास तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेचच मिळतील. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन आणि सुंदर कथा घेऊन. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. Bye bye.